हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे सर्वजण? तर बघा इकडे आमचा गणपती बसवलेला आहे आणि त्याचं डेकोरेशन बघा कसं केलं आहे. तर इकडं गणपती आणायला ह्यांनी कामाला गेलते ना, त्यामुळे गणपती आणायला थोडासा उशीर झाला बरं का, रात्र झालते. मग त्यामुळे मी काही व्हिडिओ गणपती आणताना व्हिडिओ घेतला नाही. तर बघा कसं डेकोरेशन केलं आहे, तर कसं दिसतंय बघा. आणि इकडे बघा रांगोळी काढून घ्यायची, आणखीन काढलेली नाही रांगोळी. तर आता मी रांगोळी काढणार आहे. आणि हे आपले बाप्पा. आता मी रांगोळी काढणार आहे बघा इथं. रांगोळी काढून नंतर आरती करायची. तर यश स्वरा गेले ती बाहेर, त्यांची चालू आहेत कामं वेगळीच. आणि स्वराला बरं का गणपती बी करायचा आहे, गणपती बनवून द्यायचा आहे. आणि बैल बनवलेला बरं का मी पोळ्याच्या वेळेस, पण काय झालं माहिती आहे का, 2-3 दिवस त्याला सुकायला ठेवलं आणि चांगलं सुकलं होतं. आणि शाळेत तिला मॅडमना दाखवायला न्यायचं होतं, पण शाळेत न्यायच्या अगोदरच ती मोडलं. मग ते आता मॅडमने सांगितलं की नंतर बनवून आणा म्हणून. तर स्वराला काय आणखीन जमत नाही, तिला शिकवायचं आहे आणि बनवायचं आहे बघा. तर चला आता मी रांगोळी काढून घेते. तर का अशी काढून झाली माझी रांगोळी, थोडीशी राहिली बरं का काढायची, आणखीन काढायला चालू आहे. तर बघा कशी दिसते, जमत नाही मला बरं का, पण मी थोडा थोडा तसंच प्रयत्न करते आणि काढते. तर इकडं बघा ईश्वराने काय केलं आहे का, माती आणली ग्लासमध्ये भरते. इकडं चाळण चमचा, चाळण आणली, चाळून होय. काय काय करते अगं स्वरा तू, हां. तर चला ही राहिलेली काढते आता मी रांगोळी. तर बघा ही फुलं कशाचे आहेत, बऱ्याच जणाला माहीत असतील कशाचे आहेत फुलं, ओळखायला पण येतात. तर आता ही माझ्याकडं रांगोळी झाली बरं का पूर्ण काढून. तर म्हणलं चला आता ह्याला झेंडूचे फुलाचे हे टाकता येतात बरं का, गुलाबाचे पण नाहीत माझ्याकडं. तर चला म्हणलं ह्या फुलं टाकून बघावी कशी दिसतात ते. तर चला मी टाकून घेते. धर यश,
चला आपण आता
सरक बघू कशी दिसते ती फुलं ही. स्वरा गप्प बस.
अगं मी बी टाकायला मदत करते.
किती छोटी छोटी फुलं आहेत ती, लय भारी आहे ती बरं, याच्यात कलर सगळे आहे ती, लय छान वाटते.
छान वाटते म्हणून तर.
कशी वाटते यश?
छान वाटते.
आहे का नाही? स्वरा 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 पुसची रांगोळी सगळी पुसून टाकची, तू मागं सर बाबा.
बर बर.
आता मम्मी टाकून घ्यायला लागली बघा सगळं. मित्रांनो, तर बघा आता पूर्ण झालं आहे बघा रांगोळी मम्मीची.
इथं पूर्ण
कशी दिसते?
ही बघा, कशी दिसते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नेमकं सांगा. आम्हाला तर चांगली वाटते बघा इथं.
तर चांगली झाली रांगोळी.
स्वरा सरक.
मित्रांनो, तर का आता झाली बघा सगळी सगळी रांगोळी. त्याच्यावरनं फुलं पण टाकून झाली. आणि हो का आता ही डेकोरेशनसाठी आणलेलं होतं. आणि हो का तिकडं गणपतीच्या मागं पण एक लावलेलं आहे. ही हार पहिला असं नव्हता, परत परत आम्ही जोडलेला आहे. हो का ही पूर्ण लाइटिंग ही अशी लावली आहे. आणि हो का हे आमचा आणि हे आमचा गणपती.
रांगोळी रांगोळी जाशील पुढं.
रांग आरती तर मीच होणार आहे.
हो का.
गणपती आमच्या भारी आहे का कमेंट मध्ये सांगा.
हाराळी आगाडा ही आणून ठेवली आहे बघा इथं. हो का इथं मोदक आहे आणि इथं मोदकची थाळी, इथे लाडू. आणि मम्मी हे काय आहे ग वाटीतलं दुसऱ्या?
कुंदा.
कुंदा.
आणि तो का ती कुंदा आहे ही. हा कुंदा आहे.
लाडू.
केळे होती पण संपवली स्वराने, यशनी, दोघांनी मिळून संपवली.
हं.
तर बघा अशा प्रकारे झाली आमची बरं का रांगोळी काढून. तर बघा कशी वाटते तुम्हाला. आणि मी बरं का तुम्हाला नाव माहीत असेल ह्या फुलाचं, माहीत असेल तर सांगा, नसेल तर सांगा, मी सांगते.
टणटणीत फुल.
तर ही तुम्हाला सांगते, एवढी फुलं झाडाला लागल्यावर छान दिसतात का नाही? खरंच लय भारी दिसतात. आणि ह्याचे वेगवेगळे सगळे कलर आहेत. आणि ह्याला आपण न लावता हे येतं उगून. आणि आपण कशाचं बी गुलाबाचं म्हणा, कशाचं बी झाड लावलं आणि त्याला एवढं जपतो पण ती काय येत नाही. तर ही न लावता येते आणि याची फुलं एवढी भारी वाटतात का नाही? खरंच लय भारी वाटतात, मला तर लय आवडतात. तर चला म्हणलं रांगोळी काढली, आता थोडे फुलं असल्यावर रांगोळीची शोभा वाढते. तर म्हणलं चला आपण हे फुलं टाकून बघूया. तर टाकले ती, बघा कसे दिसतेत. आणि चला आता आरती करून घेतो. बघा इकडं यश, आता यश, स्वरा आणि मी, आम्ही तिघंच आहे आरतीला. का तर ह्यांनी गेलेत कामावर, ह्यांनी संध्याकाळच्या आरतीला असतेत, सकाळच्या आरती आम्ही तिघंच करणार आहे आता. तर चला आता आरती करून घेतो. तर अशा प्रकारे आपली रांगोळी आहे बघा. आणि आता इकडं यश लावायला लागलाय देवा. आता आरती करून घ्यायची. यश कापूर पण घे, आहे का कापूर त्याच्यात ताटात?
आहे आहे.
हां, किटली काढीत नाही तेलाची. तिकडे स्वरा उभा राहिले. तर हे आमचे
मम्मी, तीन कापूर आहेत ते सगळेच टाकू त्याच्यावर.
एक एक घ्यायचा ना, लागन तसे घ्यायचे नंतर. तर चला आता आरती करून घेतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरी पुरी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर वेट सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. असं फिरवणं असं.
मी तसं फिरवतोय.
रत्न खची परा तुझ गौरी कुमळा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे झळत मुकुट. गणपती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. स्वरा जेवली तू? हा, मोठ्यान म्हण मग, म्हण.
म्हण गणपती बाप्पा मोरया असं म्हण.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती.
तर अशा प्रकारे आमची झाली बघा आरती करून झाली. आणि इकडं मॅडम ही रुसले ते का तर त्यांना आरती करायला दिले नाही, तर स्वराला संध्याकाळी द्यायची आरती करायला. तर आता यशने केली बघा, मी पण नाही केली. तर गरम जास्त व्हायला लागले, ऊन जास्त पडले बा बाहेर. हा, जास्त ऊन पडलंय का, तर जास्त गरम व्हायला लागले. झाली ना आरती? निवांत झाला का? हा, लगेच TV लावली इकडं बा, TV बघायला चालू केली. तर चला सर्वांना बाय.